श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावानी चांग भलं. प्रिय भक्तांनो, देवांची म्हणजेच श्री संत सद्गुरू बाळूमामांची यांची भाकणूक अनेको वर्षापासून खरोखरच नक्कीच योग्य पद्धतीने खरी ठरलेली आहे आणि अनेको भाविक हे बाळूमामांची भाकणूक ऐकण्यासाठी प्रत्यक्ष उत्कृष्ट असतातच. तरी आज आपण बाळूमामांची या वर्षातील भाकणूक ऐकणार आहोत. त्यामुळे शांत मनाने आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहून जावा. तर देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजकारणी नेते मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. राजकारणी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. सत्तेच्या बाजारात राजकीय नेते विकत मिळतील. पक्षनिष्ठा गहाण ठेवतील. राजकारणात पैसे न खाणारा राजकीय नेता सापडणार नाही. राजकारणात छोटे पक्ष आघाडी घेतील. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला पूर्णपणे विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथी होईल. 2024मध्ये राजकीय लोक या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतील. सीमा भागात मोठा गोंधळ होईल. गुंडांची राज्य येतील. जातीयवाचक राजकारणाला ऊत येईल. जातीयवादी राजकारण सुरू होईल. जातीयवाचक राजकारण चालेल. जगात डोंगरा एवढं पाप वाढले आहे, दोऱ्या एवढंच पुण्य शिल्लक आहे. प्रत्यक्ष कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडले. तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येते. चंद्र सूर्याची टक्कर लागेल. 3 दिवस रात्र जगात अंधार होईल. साताऱ्याच्या गादीवर प्रत्यक्ष फुले पडतील. सत्यानं वागा, गर्वाने वागाल तर फसाल. वारा वावटाल उदंड होतील. काळ्या खडकाच्या लाह्या होतील. विजेने मोठे नुकसान होईल. बाळूमामा यांच्या बकऱ्याच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागेल. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. दागिने पैसे फुकाचे. 3 महिन्याचे धान्य पिकेल. खरीप पूर्णपणे जास्त होईल. तांबडे रास मध्यंतरी पांढरं धान्य उदंड पिकेल. गवताची पेंडी मध्यम राहील. धान्य दारात वैरण घरात ठेवाल. धान्य महागेल. जगणं मुश्किल होईल. ज्याच्या घरी धान्य तो शहाणा होईल. तांबे लोखंड मोलाचे होईल. शेतीचा भाव वाढत जाईल. पैशाच्या जोरावर न्याय दिला जाईल. माणूस कागदाचा घोडा नाचवेल. दागिने पैसे फुकाचे होतील. वैरणीचा भाव वाढत जाईल. वैरण धान्याच्या चोरी होतील. सांभाळून ठेवा. तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरं धान्य मोलाने विकेल. बैलांची किंमत बकऱ्याला, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. बकऱ्यांची किंमत लाखावर जाईल. नदीला कुलुपे पडतील. मनुष्य जंगलात जाईल. जंगलातील पशुधन गावात येईल. वाड्या वस्त्या ओस पडतील. मेघाची वाट पाहाल. पाऊस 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 पाणी पाणी म्हणाल. पाण्याचा कप विकत मिळेल. कर्नाटक राज्यातील जलाशयाला मोठे भगदाड पडेल. भूभाग जलमय होईल. नदीला कुलुपे पडतील. पाण्यासाठी मोठी आंदोलन होतील. सागरी संपत्तीचा नाश होईल. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. धर्माचा पाऊस कर्माचा होईल. पाण्याचा कप विकत मिळेल. मनुष्याला 18 तऱ्हेचा आजार होईल. डॉक्टर हात टेकतील. ऊसाचा काऊस होईल. साखरेचा दर कमी जास्त राहील. शुगर फॅक्टरीचा मॅनेजर आनंदी राहील. साखर सम्राटाची खुर्ची डळमळीत राहील. ऊस दुधाने राज्यात गोंधळ माजेल. शेतकरी चिंतेत राहील. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी होईल. विज्ञानाची प्रगती माणसाला घातक ठरेल. विज्ञानाच्या प्रगतीमुळे मनुष्य वर ग्रहावर राहायला जाईल. बाळूमामा शेष नागाचा अवतार हाय. या गावात मी निशाण रोवले, माझं ठाण मांडले. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार होणार. आदमापूर बाळूमामांची पवित्र भूमी आहे. या गावाचा महिमा जगात वाढेल. आदमापूरचे श्री क्षेत्र प्रति पंढरपूर होईल. एकीन वागा. राजकारण आणशिला कारशिला तर माझ्याशी गाठ आहे. पिवळ्या भस्माचा महिमा अगाध राहील. भगवा झेंडा राज्य करेल, मिरवेल. कोल्हापूरचे राजघराणे क्षत्रिय वंशाचे आहे. धर्माची गादी आहे. तिला रामराम करा. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील. प्रिय भक्तांनो, अशा प्रकारे बाळूमामांची भाकणूक आहे. या भाकणुकीमध्ये मेन सांगण्यात आलेले आहे, कोरिया, चीन हे देश जगासाठी प्रचंड जास्त घातक ठरणार आहेत. भारत पाकिस्तानामध्ये हे बारीक मोठे छुपे युद्ध सुरूच राहतील, हे केव्हा थांबणार नाहीत. सर्व मोठे शहरे उद्ध्वस्त होतील. चीन देश भारतावर आक्रमण करेल. त्याच प्रकारे फक्त आणि फक्त भारतावर नव्हे तर चीन अनेक देशावर आक्रमण करेल. भारतीय सैनिक छातीची ढाल करून लढत राहतील. भारतीय सैनिक देशावर होणारे आक्रमण परतून लावतील. अनेक देश एकमेकांशी युद्ध करतील. युद्ध खेळण्याची स्पर्धाच लागेल. जणू काही या जगात युद्धच युद्ध राहील. त्याचप्रकारे दुनिया पेटेल, काल रात्र येईल, सावध राहा अशी भविष्यवाणी भाकणूक आहे. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही आजचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असाल तर धन्यवाद. ही भाकणूक तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि ही संपूर्ण बाळूमामांच्या भक्तांकडे व इतरांकडेही शेअर करा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा.